नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. नगर परिषद पुसद अंतर्गत मतदार जनजागृती कार्यक्रमांमध्ये भव्य महिला मेळाव्याचे आयोजन. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत नगर परिषद पुसद अंतर्गत मतदार जनजागृती कार्यक्रमांमध्ये भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. जुनी पंचायत समिती सभागृह येथे आज दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानमधील स्थापित सर्व महिला बचत गटातील महिलांचा मोठा मतदार जनजागृती मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय श्री आशिष बिजवल, उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी पुसद, प्रमुख पाहुणे श्री अभिजित वायकोस, मुख्याधिकारी नगर परिषद पुसद, प्राध्यापक स्वाती दळवी वाट मॅडम, श्री अमित बोजेवार, विस्तार अधिकारी पंचायत समिती पुसद, श्री धीरज आडे, प्रशासन अधिकारी शिक्षण तथा नोडल अधिकारी स्वीप नगर परिषद पुसद हे उपस्थित होते. यावेळी महिलांना मतदान करण्याची शपथ देण्यात आली. यावेळी श्री आशिष बिजवल, उपविभागीय अधिकारी यांनी सर्व महिलांना जागरूकपणे मतदान करण्याचे व मतदान टक्का वाढविण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच प्राध्यापक स्वाती दळवी वाट मॅडमनी सर्व महिलांशी संवाद साधून मुख्य प्रवाहात महिला प्रामुख्याने आल्या पाहिजे असे आवाहन केले. यावेळी रांगोळी स्पर्धेतील स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये प्रथम बक्षीस श्रीमती वैशाली घाडगे, द्वितीय बक्षीस श्रीमती मनीषा पडलवार, तृतीय बक्षीस श्रीमती मंजिरी दहीकर यांना तर प्रोत्साहनपर बक्षीस कुमारी कीर्ती चावरे व श्रीमती राजश्री अर्धापूरकर यांना देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अमित बोजेवार यांनी केले. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी श्री नंदकुमार उबाळे, शहर अभियान व्यवस्थापक नगर परिषद पुसद, श्री संजय कदम, शहर अभियान व्यवस्थापक नगर परिषद पुसद, शाहेदा परवीन, समुदाय संघटक, श्रीमती आम्रपाली खंदारे, श्रीमती गंगाबाई पोटे यांनी अथक परिश्रम घेतले.
यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू अशी शपथ घेतो. वेश.
माय बोल आहो आमची. काय सांगू बाई तुले, सकाळचे गेले माय, वाट पाहून गेले डोळे थकून व. या पिंट्याचे बाबा नाही आले अजून व, या शेंबड्याचे बाबा नाही आले अजून.
नवरा कसा उत्तर देईल समजा याला? या दारूला सोडीन. कशाला? रोज ऐकतो ना आपण. या दारूला सोडीन, या बाटलीला फोडीन, राणी आज थोडी पिऊ दे, उद्याला मी सोडीन. चला, तुमच्या सगळ्यांसाठी मोटिवेशन म्हणून मी सुरुवात केली. तुम्हाला सगळ्यांनाही या सगळ्या विषयावरच्या गाणे, कविता आपल्या सगळ्यांना येतात आणि पाहुणे यायला वेळ आहे म्हणून आपण सगळ्याजणी आपल्या आपल्या सुप्त गुणांना वाव देऊया. तुम्ही म्हणा, मी पण म्हणून, आपण सगळ्याजणी. चला, कोण येतंय? हा, आता मी सुरुवात केली, आता खूप जण येणार आहे, मला माहिती आहे. टाळ्या होऊ द्या ताईसाठी.
साहेब लोक आले नाही अजून ना. हे साहेब नाही ऐकलं का? इकडून इकडेच ठेवले साहेबांच्या नाही सगळ्या बाया मुख्य भजन म्हणत आहे. हा तरी अर्धा साहेब आरामशीर आहे, आरामशीर आहे.
मी संगीता अनिल संगावार, स्वामी समर्थ महिला बचत गट गणेशवाड आणि आमच्या सहयोगिनी मॅडम आहे कोटेकर.
हा, आम्ही येतो आता मीटिंगला आली नाही तर तुला सांगत जाऊ मी. आरामशीर आहे, आरामशीर काम कर.
मी एक छोटंसं भजन म्हणण्याचा प्रयत्न करते.
हो ठीक.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली जाने काया, काया झिजवणी तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.